वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. धर्मरक्षक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समिती श्रीरामपूरच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती श्रीरामपूर शहरातील राम मंदिर चौक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. यावेळी जयंती उत्सव निमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. सकाळी अहिल्यादेवी होळकरांचा आधार बँक दत्ताभाऊ खेमनर मित्र मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर घेण्यात आलं. त्याचबरोबर सायंकाळी महंत स्वामी अरुणागिरी महाराज यांच्या हस्ते अहिल्यादेवी होळकरांची महाआरती करण्यात आली. या कार्यक्रमासाठी अडबंगनाथ संस्थानचे मठाधिपती महंत स्वामी अरुणाथ गिरी महाराज, भाजपाचे प्रदेश प्रवक्ते नितीनजी दिनकर, भाजपा तालुका अध्यक्ष दीपक अण्णा पठारे, भाऊ बिल्डर्स अँड डेव्हलपर्स संचालक प्रसाद म्हसे पाटील, माजी विस्तार अधिकारी बी के राशीनकर, सरपंच सचिन राऊत, जालिंदर रोडे, मनोज भैया भिसे, मोहन आडंगळे, महेश भाऊ कुदनर, भारत कोळेकर, सुनील सोडणार, योगेश सोडणार, सचिन राशीनकर, दत्तात्रय हेलनोर यांच्यासह मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं आयोजन धर्मरक्षक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष श्री दत्ताभाऊ खेमनर यांनी केलं होते. यावेळी उपस्थित धनगर बांधवांना मार्गदर्शन करताना दत्ताभाऊ खेमनर यांनी आपल्या भाषणातून श्रीरामपूर शहरामध्ये अहिल्यादेवी होळकरांचे भव्य स्मारक उभारण्यात यावे हे गेल्या अनेक दिवसांपासून आमची मागणी आहे. यासाठी आम्ही वेळोवेळी निवेदने, आंदोलनं देखील यापूर्वी केलेली आहेत. त्यामुळे पुढील जयंतीपर्यंत शहरामध्ये एक स्मारक उभे राहावं अशी मागणी त्यांनी केली आहे. यावेळी नितीन दिनकर यांनी आपल्या उपस्थित भाषणामध्ये पुढील वर्षापर्यंत श्रीरामपूर शहरामध्ये अहिल्यादेवी होळकरांचे स्मारक उभे करण्यासाठी मी आणि दीपक अण्णा पठारे मिळून प्रयत्न करू असं उपस्थित धनगर बांधवांना त्यांनी यावेळी गोडी दिली आहे.
या सर्व कार्यक्रमाचे आयोजक आपल्या सर्वांचे अष्टपैलू व्यक्तिमत्व दत्ताभाऊ खेमनर यांचं सुद्धा मी सर्वप्रथम सर्वांच्या वतीने आभार मानतो. खूप चांगल्या पद्धतीच्या कार्यक्रमाचं नियोजन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. खूप मोठा त्याग आणि समर्पण या हिंदू धर्मासाठी आहे. महाराज, मला खूप देवाचा वेड आहे. माझे या वयामध्ये चारही धाम आणि बारा ज्योतिर्लिंग पूर्ण झाले. पूर्ण भारतभर मी फिरलो, असं एकही गाव मला की मिळालं नाही, असं एकही धार्मिक स्थळ मिळालं नाही की ज्या ठिकाणी अहिल्यादेवींनी घाट बांधला नाही, मंदिर बांधलं नाही किंवा पाण्यासाठी पिणे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली नाही.
प्रत्येक ठिकाणी अहिल्यादेवींनी हिंदू धर्म वाढला पाहिजे, लोक देवाच्या दर्शनाला गेले पाहिजे म्हणून भारतातल्या जवळपास सर्व मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम त्यांनी केलेलं आहे.
श्रीरामपुरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो फक्त राजकारण करण्यासाठी वापरण्यात गेला होता, तो पुतळ्याचं भूमिपूजन दीपक अण्णा नितीन भाऊन करून दाखवलं. ही खात्री आम्हाला आहे का या शहरामध्ये अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा आज वर्षाला होणार. आपण जोरात टाळ्या वाजवून दीपक अण्णा नितीन भाऊ स्वागत करा.
आपल्या सर्वांचे दीपक अण्णाजी पठारे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. अण्णाला मी मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी भाजपचे प्रवक्ते नेते नितीनजी दिनकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. बसे साहेब आणि आपण सर्व उपस्थित ते ज्यांनी हा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी घडवला, आपल्या सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केलं, ते माझे शिष्य आदरणीय दत्ताभाऊ खेमनर यांना मनापासून मी धन्यवाद देतो की आपल्या हाताने असंच चांगलं काम घडत राहावं, आपल्या आपल्या हाताने असं चांगलं कार्य होत राहावं.
Bureau report, Khabardar Pudhari news, Shrirampur. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.